कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संस्था चालकांच्या छळानं शिक्षकाची आत्महत्या, त्या मुंडेंना अटक कधी? शिक्षकाच्या आत्महत्येनं महाराष्ट्र सुन्न. सरपंच संतोष देशमुखांची हत्या आणि त्यानंतर समोर आलेल्या बीडमधील गुन्हेगारी विश्वानं सारेच जण धास्तावले. त्याच बीडमधून काळीज पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. अठरा वर्ष पगार मिळाला नाही म्हणून एका शिक्षकानं टोकाचं पाऊल उचललंय. कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या केज शाखेसमोरच त्यानं फाशी घेतली. या निमित्तानं विनाअनुदानित शाळांचं भयावह वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. अठरा वर्ष शाळेत काम करूनही वेतन मिळत नसल्यानं शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी धनंजय नागरगोजे यांनी काळीज पिळवटून टाकणारं पत्र लिहिलंय. त्यात त्यांनी आपल्या मुलीची माफी मागितली आहे. नागरगोजेंनी आपल्या तीन वर्षांच्या मुलीला लिहिलेल्या पत्रात काय आरोप केलेत पाहूया.
श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. बाळा, या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ केला. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मी फक्त विचारलं होतं की तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम मुंडे म्हणाले की तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यानंतर या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे.
शिक्षकाला एवढ्या टोकाचा निर्णय घ्यायला लावणाऱ्या मुंडेंवर अटकेची कारवाई कधी होणार असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आरोप झालेल्यांची नावं आपण पाहूयात. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि गोविंद आव्हाड. महाराष्ट्राला सुन्न करणाऱ्या या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरकारवर प्रश्नांचा भडीमार केलाय. तर पोस्टमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया सुरेश धसांनी दिली आहे.
त्याची ती तीन वर्षाची छोटीशी मुलगी आहे, तिचं आयुष्य पुढे काय होणार, कसं चालणार?
झटका काय, मटका काय, हलाल काय, सगळी चर्चा याच्यावर चालते. आणि याच्यावर चर्चा कोण करणार? कायदा सुव्यवस्था कशी जागेवर परत आणणार? हे मृत्यू कसे थांबवणार? ही दहशत कशी थांबवणार? याच्यावर सरकार कधी चर्चा करणार?
तीन वर्षाच्या लेखीसाठी त्यांनी चांगल्यापैकी म्हणजे इतकं भारी लिहिलंय की मला माफ कर, मला हे कर, आणि ज्यांचे ज्यांचे नावं त्याच्यात समोर आलेले त्यांच्यावरती कायद्याप्रमाणे.
एका शिक्षकाचा जीव घेणाऱ्या या कोरड्या असंवेदनशील संस्थाचालकांना त्वरित अटक झाली पाहिजे असा सूर सर्व स्तरात उमटतोय. पण त्याचबरोबर शिक्षण क्षेत्राला लागलेली भ्रष्टाचाराची कीड समूळ नष्टही केली पाहिजे. Bureau report, Saam T V news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.